गेल्या अनेक वर्षापासून जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांची सोयाबीनचं खरेदी केंद्र सुरू व्हावी मागणी होती. मार्केट कमिटीच्या संचालक मंडळाने 2 वर्षापूर्वी पण प्रस्ताव पणन मंडळाला पाठवला होता, परंतु तो रिजेक्ट झाला होता. परत सातत्याने प्रयत्न करून या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या कानावर घालून पणन संचालकाला भेटून, पणन महामंडळाचे कदम साहेब, कोकरे साहेब यांना भेटून त्यांनी जुन्नरच्या तालुक्यासाठी आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीला हे नाफेडचं खरेदी केंद्र हे मंजूर केलेलं आहे. त्या ठिकाणी उपस्थित सगळे माझे सहकारी संचालक कृषी उत्पन्न बाजार समितीचे आणि नाफेडचे गावडे साहेब, सगळे पत्रकार बंधू आणि माझे विशेषतः शेतकरी की ज्यांनी सोयाबीन या ठिकाणी आणलेले आहे ते बंधूंनो, हे जुन्नर तालुक्याच्या माझ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बाब आहे. गेल्या 4-5 वर्षामध्ये सोयाबीनचं उत्पादन फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, परंतु सोयाबीनचं शासकीय नाफेड केंद्र खरेदी केंद्र नसल्यामुळे शेतकऱ्यांची लूट होत होती. 40 रुपये 42 रुपयांनी जेव्हा 53 रुपये 58 पैसे या दराने किलोने नाफेड केंद्र हे पणन महामंडळ आपलं खरेदी करणार आहे, परंतु 40 रुपयाने 42 रुपयाने 35 रुपये मनाला वाटेल त्याप्रमाणे तालुक्यातले व्यापारी जे आहेत ते शेतकऱ्यांची खरेदी करत होते. वजनामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात घट येत होती आणि लुटालूट होत होती आणि ती थांबण्यासाठी आपण अधिकृत हे नाफेडचं केंद्र आणि इथं गावडे साहेब पणन महामंडळाचे गावडे साहेब या ठिकाणी हजर आहेत, ते स्वतः त्याचं चेकिंग करून करणार आहे. त्याचं मॉइश्चरचं जे आहे ते त्यांनी सांगितलं की 12च्या आत पाहिजे फक्त मॉइश्चर. काही लोक शेतकरी लवकर काढतात थोडंसं हे करून, तर त्याच्या आत पाहिजे, मग ते किती असलं तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये फक्त असं आहे की शेतकऱ्यांना माहित नव्हतं की त्यांनी सांगितलं, हे आम्हालाही माहित नव्हतं की त्या सोयाबीनची इथून पुढे माझी विनंती माझ्या तालुक्यातल्या शेतकऱ्याला की तुम्ही नोंद करा सोयाबीन लागवडीची. त्यांनी ते मॅन्डेटरी केले, म्हणजे सक्तीचे केले की ते नोंद पाहिजे, त्यांचंच घेतलं जाईल. परत दुसरं असं केलंय, आता याच्यात दुरुस्ती केली पाहिजे. आमच्या तालुक्यातल्या शेतकरी जसं असतं 80 टन कोण ऊस पिकवतो, कोण 100 टन, कोण 125 टन पिकवतो. आता या तंत्रज्ञानाने म्हणतात 150 टन सुद्धा एकरी पिकवणार आहे. तर इथं पणन मंडळीने असं सांगितलं 1 एकरसाठी फक्त 940 किलो सोयाबीन या दराने घेतलं जाईल जरी नोंद असली तरी. पण हे जरा थोडी दुरुस्त करायला बघूया. आणि एक हेक्टरसाठी 2350 किलो हे सोयाबीन खरेदी केलं जाईल. आणि सोयाबीन आणताना माझी शेतकऱ्यांना विनंती अशी आहे की त्यांनी सांगितलं की चाळणी करून आणा, इथे चाळणी मशीन पण एखाद्याचं राहिलं तर कचरा नको. आणि सोयाबीन मालाची नोंदणी ज्या शेतकऱ्यांची राहिली असेल ती 31/12/25 पर्यंतच करावी. आता इथे आपल्याकडे आनंदाची गोष्ट आहे की मंचरला पण त्यांनी परवानगी दिली, पण आपल्या 370 शेतकऱ्यांनी नोंदणी केली मंचर मार्केट कमिटीला, आपल्याकडे 370 शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे. आणि इथे वजन माप हे जे आहे चेकिंग केलेलं आहे काटा, माझ्या शेतकऱ्याचं 1 किलो सुद्धा वजन तिथं कमी मिळणार नाही. नाफेडचे अधिकारी तिथं आहेत, म्हणजे इथं माल खरेदी करायचा तुषार शेठ आणि तिकडे त्यांचं जर अधिकारी त्यांनी म्हणायचं नाही मॉइश्चर आहे रिजेक्ट, ते म्हटलं आमच्याकडे तसं झालं नाही पाहिजे. इथे माझ्या शेतकऱ्याचा माल एकदा खरेदी झाला की तो फायनल, आणि पैसे 3-4 दिवसांनी खात्यावर जमा होणार आहे. 344 शेतकऱ्यांनी आपल्याकडे इथे नोंदणी केलेली आहे.
क्विंटलचा दर 5358 रुपये आहे. त्यामुळे काही काळजी करायची कारण नाही. पण यावेळी हे लवकर केंद्र सुरू नाही झालं म्हणून शेतकऱ्यांच्या अगोदरच हे झालेले आहे. परंतु इथे भाव असा आहे, म्हणजे शाश्वती अशी होणार आहे की कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फत तसंच महाराष्ट्र शासनाच्या पणन महामंडळामार्फत अधिकारी गावडे साहेब आहेत त्यांच्या मार्फत अधिकृत हे खरेदी विक्री केंद्र सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही, त्यांचे पैसे बुडणार नाही, वजन त्याच्यामध्ये होणार नाही आणि भाव सुद्धा एक नंबरचा भाव मिळेल. जो काय झालं शासन ठरवेल ही आम्ही शेतकऱ्यांना आहे. आम्हाला सर्व संचालक मंडळाचे त्याच्यासाठी प्रयत्न केला. 15 फेब्रुवारी म्हटले का साहेब? आता नाही, 23/12. हा खरेदी 15 फेब्रुवारी पर्यंत, हे नोंदणी 31/12/25 पर्यंत राहील. आणि मी साहेबांना सांगितलं की जास्तीत जास्त आपण करा, तुम्हालाही नको नको शेतकऱ्यांनी माल ठेवलेला ऑलरेडी 50-50 शेतकरी तुम्हाला अंदाज येईल, तर तुम्ही तसं आवाहन करा, शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त माल इथे आणावं, त्यांना कळवावं. म्हणजे एक 5-7 दिवसात आठवड्यात ते संपून जाईल विक्री आणि खरेदी तुमची जी शेतकऱ्यांची. आणि अजून कोणाची नोंदणी करायची ती 15 फेब्रुवारी पर्यंत करावी.
नाही नाही, नोंदणी ती 31 डिसेंबर.
आणि 15 फेब्रुवारी खरेदी पण एवढा वेळच लागणार नाही. आता लगेच सुरू केलं साहेब आपण, ते करावं आणि शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी, त्यांच्या मालाची निवड करून आणावी आणि इथे आणावं, म्हणजे फसवणूक टाळेल.
10 ते 5.
आणि निश्चित मी माझे सगळे संचालक मंडळ, आमचे अधिकारी वर्ग हा शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या बरोबर आहे, त्यांच्या मालाची काळजी घेणं.
रविवारी सुट्टी.
आणि आज आम्हाला आमच्या आरतीताई वारुळीने, आमच्या प्रियंकाताई म्हणले आज गुरुवार आहे, म्हणजे महालक्ष्मीचा वार, सगळे व्रत करतात महिला. लक्ष्मी म्हणजे माझ्या शेतकऱ्यांच्या जीवनात, बळीराजाच्या जीवनात खऱ्या अर्थानं लक्ष्मी त्यांना जास्त मिळो, शेतकऱ्यांच्या कष्टाच्या कामाचा पैसा त्यांना चांगला मिळो, ही आमची सगळ्या माझ्या संचालकांची, आमच्या कर्मचाऱ्यांची भावना आहे. इथं रुपेश कवडे साहेब सचिव आहेत, कार्यालय प्रमुख इथं घोंगडे साहेब आहेत, सगळे अधिकारी आहेत. काय अडचण असेल या उपर त्यांना तिथे संपर्क साधावा. त्यामुळं आणि रविवारी बंद आहे, मला आता सारंग शेट्टी सांगितलं, गावडे साहेबांनी सांगितलं, फक्त रविवारी बंद राहील आणि 10 ते 5 ही वेळ आहे. ही सगळ्यांना विनंती. आपण सर्व शेतकऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं लक्ष्मी माझ्या शेतकऱ्याच्या जीवनात यावं, पाऊस पण पडू नये. सोयाबीन मागच्या वेळी आपण पाहिलं मराठवाड्यामध्ये 10-10 फूट पाणी, सगळं सोयाबीन गेलं, सगळं गेलं. जाऊ द्या, शुभ दिवस या आज चांगल्या अर्थाने नाफेड केंद्र जी अनेक वर्षाची माझ्या शेतकऱ्यांची मागणी होती, मार्केटचा आमचा सातत्याने प्रयत्न होता, त्याला यश आलेलं आहे. मी गावडे साहेबांना धन्यवाद देतो, पणन महामंडळाला धन्यवाद देतो, आमचे कदम साहेब, कोकरे साहेबांना, सर्व तुमच्या स्टाफला, अधिकारी वर्गाला, डायरेक्टर ऑफ मार्केट रसाळ साहेब असतील आणि शासनाच्या अधिकाऱ्यांना धन्यवाद देतो. आणि माझ्या शेतकऱ्यांना आपण योग्य ते सहकार्य करावं, काय अडचण असेल आपली आपण ते आम्हाला सांगावं, ही अशी म्हणजे विनंती करतो. आणि परत शेतकऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.